आज दिनांक सत्तावीस बारा दोन हजार तेवीस रोजी दसक शिवार तिरुपती नगर व विराजनगरमधील नागरिकांकडून कृती समिती स्थापन करून घर आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं अशा घोषणा देत नाशिक रोड महसूल विभागीय कार्यालयासमोर साखळी उपोषणास सुरुवात करण्यात आली. उपोषणकर्त्यांचं म्हणणं आहे की मनपा तसंच शासनाचा कर अथवा महसूल भरण्यास आम्ही तयार आहोत. सर्वे नंबर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी दसक शिवार तिरुपती नगर व विराजनगरमधील सर्व घरं नियमित करावीत. शासकीय अधिकारी यांना वेठीस धरून गोरगरिबांवर अन्याय करणाऱ्या आनंदा गांगुर्डे यावर त्वरित कारवाई करावी, घरपट्टी त्वरित लागू करावी अशा मागण्या घेऊन तिरुपती नगर व विराजनगर परिसरातील नागरिकांकडून साखळी उपोषण करण्यात येत आहे. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत हे उपोषण सुरूच राहणार असल्याची भावना यावेळी संतप्त नागरिकांनी व्यक्त केली.
नंबर सर्वे नंबर एक अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी. आम्ही सर्व रहिवासी इथं आजपासनं साखळी उपोषणास सुरुवात करत आहोत. यापूर्वी आम्ही दोन हजार बावीस साली इथं मोर्चा काढून शासनाला आम्ही महसूल लावून द्या असं सांगण्यासाठी एक अर्ज केलेला होता, परंतु त्या अर्जानंतर एरियासाठी काही इथं संपर्क न साधता वारंवार आमच्या एरियामध्ये घर पाडण्याच्या नोटीसी, नंतर दुर्दैवाने नगरपालिकेकडनं एक घर निष्कासित केलं गेलंय काही महिन्यांपूर्वी. तर हे सर्व एक इस्माच्या सांगण्यावरनं आहे. तो व्यक्ती म्हणजे आनंद विष्णू गांगुर्डे, राहणार दसक. या व्यक्तीच्या सांगण्यानुसार तो उपोषण करतोय, आत्महत्येच्या धमक्या देऊन आपल्या शासनाला व अधिकारी वर्गांना धमक्या देऊन वेठीस धरून जबरदस्ती त्यांच्याकडनं या नोटीशी काढून घेण्याचे काम हा कर, करत आहे. परंतु आम्हाला शासनाला एकच विनंती अर्ज करतोय की जो शासनाचा जो महसूल असेल किंवा कर असेल तो घरपट्टीच्या आधारे जो काय असेल तो दंडा दंडासहित आम्ही सर्व रहिवासी हा भरण्यास तयार आहोत.
चारशे लोक आहोत तिथं, तरी बी आम्हाला वेठीस धरतात, बरोबर. आणि काय सांगतात ते का ही जागा खाली करून द्या. तर आमची जागा खाली आम्ही कशी करून देणार? आम्ही ती जागा आम्ही कब्जा केलेला नाही, आम्ही तिथं कुठलंही अतिक्रमण केलेलं नाही. आम्ही स्वतःची कष्टाची रोजी लावून आम्ही जागा विकत घेतलेली बेडर करून, बरोबर, घेतली म्हणजे बेडर करून, तेही सांगते तुम्हाला. आणि तिथं आम्ही आज कर्जबाजारी आहोत, कर्ज काढून आमचं कर्ज फिटलेलं नाही अजून. आम्ही तिथं घर बांधलेले आहेत आणि घर खाली करा, घर जागा मोकळी करा. पहिला माझ्या संग टक मला तकलीफ जे दिली दिली आमच्या घरी, आमच्या लोकांना, सात लोकांना, का म्हणले सतराचा हा प्रश्न आहे, गट नंबर सतरा मध्ये तुम्ही घरं बांधलेत, तुम्ही जागा खाली करा. आम्हाला वारंवार नोटीस काढणं, आम्ही बा आमच्या सुना लेकरं बाळ बाहेर जर असले, लेकी असल्या, घरात पाहुणे जरी असले तर फोटो काढून घेणं, वारंवार इकडं पोहोचणं तिकडं पोहोचणं, घरांचे फोटो काढून घेणं, हे काय आमचा सगळा तमाशा लावलाय. आम्ही तर घरी राहत नाहीत लोक, आम्ही आम्ही हातमजुरी लोक आहोत. आ आम्ही शासनापुढे आम्ही मागं पण आम्ही मोर्चा आणला होता, आताही मोर्चा आणलाय. अहो आम्ही राहतोय तिथं तर त्याचा आला आम्ही मोबदला देतो, तुम्ही घेत का नाही? आम्ही घरपट्टीसाठी कृषी तिथं चालू केलेली आहे. आम्ही जी काय असेल कायद्याच्या नियमाप्रमाणे आम्ही तिथपर्यंत दिली.
यावेळी उपोषणकर्त्यांमध्ये सुमनबाई ठोके, शकिला पठाण, मनीषा कुमावत, पूनम शर्मा, संगीता पितळे, संतोष साळवे, नितीन पवार, दिलीप गांगुर्डे, रवी मोकळ, विकी दोंदे, भानू पंडित, प्रकाश खरे, नाना पगारे, गौतम दिवे, पृथ्वीराज उमरे, योगेश सोनवणे आदींसह मोठ्या संख्येनं महिला, पुरुष नागरिक उपस्थित होते.